हॅलो. हॅलो.
हॅलो.
बोला.
हॅलो, हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हा ताई, अनुभव शेअर करायचा होता मला.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी जळगाववरून बोलते बघा.
अच्छा, नाव सांगायचंय?
जळगाव जिल्ह्यातून धरणगाव तालुक्यातून बोलते मी.
हो, माहित आहे ना मला. हो.
हो ना, हा.
हां, माझा पण जळगाव जिल्हा आहे ना तिकडे.
तर हो का?
हां.
अच्छा अच्छा.
नाव सांगायचंय ताई?
माझा असा नाव नाही सांगायचं.
बरं, राहू द्या.
<chuckles> हा, माझा असा अनुभव होता ताई.
हां, हां, चालेल.
आता एक तुम्ही परवा एक अनुभव शेअर केलेला बघा, त्या ताईंचे मिस्टर बँकेमध्ये होते.
हां, हां, हां. हां.
त्यांना अवॉर्ड मिळालेलं बघा त्यांच्या मिस्टरांना.
अच्छा, हां.
2-3 दिवसापूर्वी तुम्ही केलेला तो शेअर अनुभव.
पोस्ट झालाय का तो? अच्छा.
हा, पोस्ट झालेला आहे तो. तर ते ताईंचे म्हणजे बँकेमधून त्यांचे मिस्टर होते.
हां.
पण त्यांना म्हणजे भरोसा नव्हता असा की त्यांच्या मिस्टरांना अवॉर्ड मिळणार असं म्हणून.
हां.
आणि संध्याकाळी त्यांनी एक अजितदादांचा कोणता तरी एक उपाय केला.
अच्छा, अच्छा.
तर त्या उपायाने त्यांना अवॉर्ड मिळाला.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
तर मी तो पूर्ण अनुभव ऐकला.
हां, हां.
अनुभव ऐकल्यानंतर मी फक्त मनातल्या मनात इतकंच म्हणलं, स्वामी समर्थांचं नाव घेतलं, अजितदादांचं नाव घेतलं, प्रदीपदादांचं नाव घेतलं, केंद्रे दादाचं नाव घेतलं आणि मी सांगितलं म्हणलं सगळ्यांनी म्हटलं माझ्या पण मुलाला असंच अवॉर्ड मिळावा म्हटलं.
अच्छा. हं. अच्छा.
फक्त मी असं फक्त बोलले, 2 वेळेस बोलले मी.
हां, हां, हां.
तर संध्याकाळी माझ्या मुलाची गॅदरिंग होती.
हां.
तर मी गॅदरिंगला हजर नव्हते ताई.
अच्छा, हां. अच्छा, हां.
मी हजर नसताना सुद्धा माझ्या मुलाला, मला माहीतही नव्हतं त्याला बेस्ट स्टुडंट म्हणून अवॉर्ड मिळणार आहे.
बापरे! कितवीला आहे ताई तो?
तर एवढं मोठं बेस्ट स्टुडंट अवॉर्ड मिळाला ताई त्याला, मला एवढा आनंद झाला की विचारू नका.
खरंच.
म्हणजे मला माझं हृदय इतकं भरून आलं.
<chuckles>
मी म्हटलं बाप नुसतं मी बोलले आणि बोलल्यानंतर मला एवढा अनुभव मिळाला म्हटलं.
<laughs>
आणि मी अजितदादाचे उपाय पण खूप सर्व करते शनिवारचे, सोमवार, मंगळ.
आई गं! काय म्हणता? हो का?
हो हो हो.
अरे वाह! आणि मुलगा केवढा आहे ताई तुमचा?
आणि मुलगा माझा चौथीला आहे.
अरे वाह! बघा, best student award साधी गोष्ट नाही ताई.
best student award मिळालाय मॅडम ताई त्याला. हो ना, हो ना, साधी गोष्ट नाहीये.
हां. आणि इंग्लिश मीडियमला की मराठी?
हो, इंग्लिश मीडियमला आहे ताई तो.
बापरे! बघा ताई, मराठी मुलगा.
<laughs> मराठी. <laughs> हा, पूर्ण
<laughs> काय कृपा आहे.
स्कूलमधून त्याचं एवढं नाव गावाजलं की म्हणे हा म्हणजे पहिली ते सातवी पर्यंत स्कूल येते इंग्लिश मीडियमची तालुका लेवलला.
अरे वाह! अच्छा.
पण तेवढ्या पूर्ण स्कूलमधून तो बेस्ट स्टुडंटचा अवॉर्ड मिळाला त्याला.
हां, हां, हां.
मला आणि मी स्वतः नव्हते तिथे हजर आणि फोटो काढण्यासाठी सुद्धा नव्हते, पण माझे महाराज त्याच्यासोबत होते.
बापरे! तरी पण. आई गं!
पण माझ्या महाराजांनी त्याला तारलं आणि त्याला बेस्ट स्टुडंट अवॉर्ड मिळाला.
हां, हां.
मला खूप आनंद झाला ताई.
वाह! किती छान. आणि ताई तुम्ही शेअर केलं ना, तुम्हाला एवढे अनुभव देतील स्वामी.
हा.
अच्छा.
तुम्ही सारखे अनुभव शेअर कराल बघा आता.
हो ना, हो ना. आणि दुसरा एक असा अनुभव आला मला.
हां, हां.
म्हणजे रात्री मला आनंद झाला, मी झोपले. तर मग सगळेजण गॅदरिंगला गेलेले होते.
हां.
माझ्या बहीण पण तिथंच असते. बहिणीची मुलं वगैरे सगळे गॅदरिंगला गेलेले होते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, तर मग बहिणीच्या मुलानं काय केलं, गळ्यामध्ये चांदीची चैन होती.
बरं. हां.
मग ते चांदीची चैन होती, तर मग त्यांनी गॅदरिंग वगैरे डान्स वगैरे बघितले आणि रिटर्न घरी आले.
हां, हां.
तर मग घरी आल्यानंतर तो झोपला. मग सकाळी उठला. मग सकाळी उठल्यानंतर मग ताईनी बघितले, की "अरे तुझ्या गळ्यातली चैन कुठे आहे?"
हं.
तर म्हणे "चैन गेली" म्हणे.
अरे!
मग चैन गेल्यानंतर मग ताईला धक्काच बसला, की माझ्या मुलाची चैन कसं काय गेली?
अय्या!
मग तिला असं वाटत होतं, की त्या प्रोग्राममध्येच गेली.
बरोबर.
पण तो खेळायला गेलेला होता संध्याकाळी 6:30ला.
हां.
तर ते खेळता-खेळता तिथे 10वीचा आहे तो, 10वीला आहे तो मुलगा.
अच्छा. हं, हं, हं.
त्यांनी खेळता-खेळता ती चैन त्याची पडली तिथं.
पडली असेल.
तिथं पडल्यानंतर ताई रात्रभर जागी राहिली आणि रात्रभर जागी राहिली आणि महाराजांना इतकंच सांगितलं, की महाराज तुमच्या तारक मंत्रामध्ये हा शब्द लिहिलाय, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
हं. बाई गं! हां.
तर ती रात्री म्हणजे फक्त सांगत होती, पण ती मला रात्री 12 वाजता कॉल करू नाही शकली, की माझी मुलाची चैन हरवली म्हणून.
हां, हां. हां, हां, हां.
तिने मला सकाळी 8 वाजता कॉल केला आणि मी 8 वाजता कॉल केल्यानंतर मला बोलली, मी म्हटलं बघ मी 10 वाजता आता 10, 10:15ला माझा स्वयंपाक झाल्यानंतर मी सेवाला बसणार आहे.
हां, हां. हां.
माझं सेवा चालू असते म्हटलं, तर मी महाराजांना संकल्प सोडते म्हटलं.
हं. हां, हां.
महाराजांना मी संकल्प सोडला आणि महाराजांना मी माझं नाव सांगितलं, मी जिथं आहे तिथं, आणि माझ्या बहिणीचं पण नाव सांगितलं, मुलाचं बी नाव सांगितलं. म्हटलं महाराज आज तुमच्यावर प्रचिती आलेली आणि आमच्यावर बी आलेली.
हां. हं.
तुम्ही म्हटलं तुम्हाला चैन आणावंच लागेल म्हटलं. तर मुलगा शाळेत गेलेला होता, मुलगा 12 वाजता घरी आला आणि काल संध्याकाळची 6:30ची चैन पडलेली ताई, तर दुपारी 12, 12:30ला चैन तिथं संकल्प सोडल्यानंतरच मिळाली ती.
<laughs> हं. बापरे! होती? बघा ताई, किती स्वामींची लीलागाद आहे.
केवढा मोठा अनुभव आहे हा, बापरे.
खरंच. नाहीतर किती येणारे-जाणारे लोकं असतात ताई.
माऊलींचं महाराजांचं एवढं सत्व आहे ताई, बापरे. अंगावर असे शहारे आले. ताईंनी मला फोन केला, मी 11 माळी जप झाला माझा, त्याच्या पहिले मी संकल्प सोडला आणि तारक मंत्र चालू होता माझा.
हां, हां. अरे वाह!
3 झाले माझ्या, चौथ्याच तारक मंत्राच्या वेळेस माझ्या बहिणीचा मला फोन आला आणि ताईंनी मला सांगितलं की ताई मिळाली म्हणे चैन.
अरे वाह!
म्हटलं बाप महाराज इतकं कोणी म्हटलं.
बघा किती सुंदर ताई. बहीण पण म्हणजे स्वामींच करते हां.
खूप म्हणजे खूप एवढा मोठा अनुभव म्हणजे माझ्या आयुष्यातला पहिला अनुभव आहे ताई.
खरंच. म्हणजे बहीण पण स्वामींच करते हां ताई.
हो. हो, खूप. ताई पण करते, मी पण करते. आम्ही दोघी जणी खूप मानतो.
खरं. नाही केलंच पाहिजे ताई.
हो ना, हो ना.
अ,
केल्याशिवाय पर्याय नाही. तेच आपले आई आणि तेच आपले वडील आहे स्वामी समर्थ.
खरं, खरं.
बाकी दुनियामध्ये कोणीच कोणाला कामात येणार नाही. सेवा केली तर मेवा नक्की मिळणार आहे ताई.
अगदी, अगदी, अगदी. किती छान बोलताय ताई तुम्ही. खरं आहे अगदी.
<chuckles>
किती सुंदर अनुभव मी शेअर करते.
चालेल ताई, माझा अनुभव नक्की शेअर करा. याच्यानंतर माझे जे जे अनुभव येतील मी ते शेअर करत राहील.
नक्की, नक्की करा. तुम्ही जेवढे शेअर कराल तेवढे स्वामी तुम्हाला प्रचिती देतील बघा ताई.
हो ताई, हो ताई. चालेल ताई.
आपल्या चॅनलचं वैशिष्ट्य आहे हे.
हो, हो.
<laughs> श्री स्वामी समर्थ ताई.
<laughs> चालेल. श्री स्वामी समर्थ ताई, श्री.